उलटी नाही रोशन, दारू प्यायले तरी. कुलाबा किल्ला, ज्या किल्ल्यासाठी पंचवीस रुपये तिकीट देऊन मी आतमध्ये आलेलो आणि तिथे मला काय दिसतंय तुम्हीच बघा. ही दारूची बाटली आहे मंडळी, खूपच काळोख आहे मंडळी, खूप काळोख आहे. आणि ही एक विहीर आहे, बऱ्याच वास्तूंमध्ये दिसत पण नाही. ओके ओके मंडळी, हे बघा, बघू शकतोय इथे शौचकूप आहे. उद्यानाचं काम चालू आहे, इथे उद्यान बनवून ठेवलं आहे, सोबतच समाधी असेल आणि उद्यान असं, आणि त्याचं काम चालू आहे. आणि इथे बघू शकतो की गेटला टाळं लावलं आहे आणि याच्या आतमध्ये आहे समाधीस्थळ. आता मस्तपैकी शीतल जल, थंडगार पाणी भेटलं आहे, तर पाणी पितोय. तर रोशन पाणी पितोय, मी झालं माझं पिऊन, कारण आपण आता चाललेलो आहे ते म्हणजे सर्जेकोटाकडे. कुलाबा किल्ल्याच्या आधी जायला लागतो आणि हा असा एरिया आहे. कन्होजी आंग्र्यांची आपण समाधी पाहिली, परंतु समाधी बंद होती. तर आता समाधी पाहून आपण आता ह्या रस्त्याने पुढे पुढे जात आहे.
मंडळी, हे दोन्ही किल्ले म्हणजे कुलाबा किल्ला आणि सर्जेकोट हे जवळपास बऱ्यापैकी भुईकोट आणि जलदुर्ग असे दोन्ही येतात, कारण की हे समुद्रामध्ये किल्ले आहेत. जर भरती असेल म्हणजे जर पाणी असेल तर ते समुद्रात असतात आणि भरती म्हणजे ओटी लागली असेल तर पाणी सुकून सगळं किनाऱ्यावरनं आतमध्ये जातं, त्यामुळे चालत पण जाऊ शकतो. आता बघू, बहुतेक तरी भरती असेल. भरती असल्यास आपल्याला पाण्यातून चालत जाऊ नाही शकत, त्यामुळे बोट करून होडीने जायला लागेल. तर होडीचे काही चार्जेस असतील तर काय माहिती नाही, बघू आता जाऊया. पहिलं काय माहिती नाही कुठला किल्ला आहे, सर्जेकोट आहे की कुलाबा किल्ला, बघू आता तिथे गेल्यावरच आपल्याला कळेल. तर मंडळी, आपण पहिला आलेलो होतो म्हणजे कुलाबा किल्ल्याला. तर हे असे बघू शकतात बुलंद प्रशस्त असे दोन बुरुज आणि त्याच्यामध्ये असणारा हा किल्ल्याचा दरवाजा आणि हाच तो समुद्र ज्याच्यातून आपण आता आलेलो आहोत होडीने, बोटीतून. तर मंडळी, पुरातत्व खात्याची पंचवीस रुपयाची काहीतरी तिकीट आहे, ती आपण काढलेली आहे आणि आता आत्मा आतमध्ये जाणार आहे. त्याआधी आपण हे वरती बघू शकतो की गणपतीची, गणेशाची मूर्ती आणि काही कोरीव काम आहे आणि असे प्रशस्त दोन बुरुज भक्कम असे आणि त्यांच्यामध्ये असणारा हा दरवाजा. आता आपण आतमध्ये जाऊया.
आता आतमध्ये मी जात आहे, तर हा किल्ल्याचा महत्त्वाचा मुख्य दरवाजा आहे आणि त्याच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दुसरा एक दरवाजा लागतो, परंतु तो बघू शकतो की तिथे सध्या दरवाजाचे काहीच अवशेष नाही आहे, तो फक्त दरवाजा म्हणून शिल्लक राहिलेला आहे एक भाग म्हणून. तर इथे हे लाकडी बांधकाम मी बॅग ठेवली इथे बाजूला आणि ह्याला म्हणजे अजून पण लोखंडाचं हे बघू शकता गंजलं आहे, परंतु किती भक्कम आणि बुलंद असे आहे, लोखंडाच्या कड्या आहेत. ही देवाची देवाची जागा आहे आणि अतिशय भक्कम असा पाण्यामध्ये असणारा मंडळी हा कुलाबा किल्ला. आणि हे ह्याचे तटबंदीचे जे काही दगडी आहेत सेम टू सेम म्हणजे ते हिराकोटसारखेच आहे, मोठे मोठे एकदम दगड एकदम. आणि बघू शकतो म्हणजे इथे जर माझा हात मी ठेवला, दाखवतो मी, हे बघा हात जरी ठेवला ना तरी पण तो माझा खूप छोटा वाटतो याच्यासमोर हात मंडळी. जवळपास बघू शकतो की ओके साडेतीन म्हणजे केवढा मोठा आहे मंडळी. घरी ट्राय करून बघा भिंतीवरती, आणि तेवढा मोठा तो दगड आहे, बापरे. पण मंडळी हे असे दगड, असे किल्ले ह्यांमुळेच हे आपलं मराठा साम्राज्य, हे स्वराज्य उभं राहिलं आहे.
भवानी मातेचं मंदिर आहे आणि या मंदिराच्याच बाजूला या मगाशी दिसलेल्या असणाऱ्या पायऱ्या. तर आता आपण पायऱ्यांवरनं वरती जाऊया, ते म्हणजे तटबंदीवर. अरे बापरे. आणि या प्रकारे इथे बघू शकतो की आता शंभर रुपये वाचले असते, शंभर रुपयात काहीतरी खाणं पिणं आलं असतं. तर असं असतं मंडळी, कारण की आपण कमी पैशामध्ये बजेट ट्रिप करत असतो, बजेट ट्रॅकिंग करत असतो, काही किल्ले करत असतो, तर आपण पैशाचा खूप विचार करत असतो. तर आता हे खूप म्हणजे खूप पाणी उतरलं आहे बऱ्यापैकी, कारण टांगा इथपर्यंत येतो आहे. अजून थोडं त्याच्यानंतर मग पूर्णच पाणी उतरेल आणि हा किल्ला आपण चालतसुद्धा येऊ शकतो, बोटीची गरज नाही. असं आपण आता वरती जाऊया. इथे स्वराज्याचा भगवा आणि तिथे आपला देशाचा तिरंगा. आज सव्वीस जानेवारी आहे मंडळी. आता ही व्हिडिओ मी कधी टाकेन माहिती नाही. आणि इथे अशा या स्वराज्याच्या तोफा दिसत आहेत आपल्याला. इथे अनेक अशा तोफा आहेत. इथे तोफ गाड्यावरती रचलेली तोफ आहे. खूप सुंदर मंडळी, खूप सुंदर. आणि हेच तर पाहण्यासाठी किल्ले भटकणारी पोरं आम्ही हेच पाहण्यासाठी किल्ल्यांवरती भटकत असतो. आणि अशा गोष्टी दिसल्या की खूप छान वाटतं मनाला.
रोशन आहे सोबत, रोशन कुठे गेला समजत नाही, कारण की मी भवानी मातेच्या मंदिरात गाभाऱ्यात गेलेलो पाया पडायला, तोपर्यंत रोशन. आणि इथे आपल्याला बघू शकतो की इथं तटबंदी आहेच, ह्या तटबंदीवरनं मी फेरफटका करत आहे, परंतु ह्या पूर्णतः पूर्ण किल्ल्याला तटबंदी ही बघू शकतो. ही पहिली संरक्षित भिंत, त्याच्यानंतर महाद्वार, ही संरक्षित भिंत आणि त्याच्या आतमध्ये असणाऱ्या ह्या वास्तू, असा हा किल्ल्याचा एकंदर आराखडा आहे. छत्रपती शिवाजी महाराज तीनशे पन्नासवे शिवराज्याभिषेक सोहळा प्रजासत्ताक दिन. तर इथे आपला देशाचा तिरंगा फडकत आहे. खूप सुंदर, खूप सुंदर. एका किल्ल्यावरनं आपला देशाचा तिरंगा बघणं खूप सुंदर. मंडळी, पुढची व्हिडिओ बनेल बहुतेक तरी ह्या किल्ल्याची. हा पण एक किल्ला आहे, बघू शकतो, आणि हाच आहे तो म्हणजे सर्जेकोट. जायचं होतं कुठे आणि आलो आहोत कुठे, कारण व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की जायचं आहे आपल्याला सर्जेकोटाकडे, पण आपण आलो आहोत ते म्हणजे कुलाबा किल्ल्यावरती. ओके, रोशन तिथे आहे. आणि तू तिथे मंडळी आता तुम्ही फक्त बघा, अजून तुम्ही कुठे किती व्हिडिओ बघितले असतील कुलाबा किल्ल्याची मला माहिती नाही, परंतु आता तुम्ही बघाच, कारण की ह्या ज्या तोफा आहेत ना खूप सुंदर अफलातून, आणि त्याच्यावर अक्षरशः तेव्हाचं साल, ती तोफ कोणी बनवली आहे, क-, कुठल्या कंपनीतून बनवली आहे ते पण आहे, कारण इंग्रजांच्या तोफा आहेत बहुतेक या, इंग्रज पोर्तुगीजांच्या. आता आपण ते बघूया आणि आता मी तुम्हाला त्या तोफा दाखवतो. आणि त्या तोफा तुम्ही बघू शकता कुठल्या दिशेला ठेवल्या आहेत, ह्या सागरी दिशेला ठेवल्या आहेत, कारण इथून नाही म्हटलं तरी असणारे खांदेरी उंदेरी किल्ले, हे दोन खांदेरी उंदेरी किल्ले आणि तोफा ह्या बघू शकतात माझ्यासमोर तुम्ही. आणि या तोफांच्या पाठी त्या साईडून, ब-, किल्ल्याच्या त्या बॅक साईडून असणारा किल्ला म्हणजे सिद्धींचा, सिद्धींचा असणारा मुरु मुरुड जंजिरा. तर मुरुड जंजिरा आणि ह्या साईडला असणारा खांदेरी उंदेरी किल्ला, ह्या दोघांच्या मध्ये असणारा हा आपला स्वराज्याचा कुलाबा किल्ला. कान्होजी आंग्रेंच्या आरमाराच्या नेतृत्वाखाली असणारा हा किल्ला मंडळी आपण आता आपल्या या व्हिडिओमध्ये, आपल्या या फेरफटक्यामध्ये आज आपण पाहत आहोत. सध्या आपण आतमध्ये त्याच्या जाऊ नाही शकत आहे, कारण इथे बॅरिगेट्स लावलेले आहेत, परंतु तुम्ही बघू शकतात की किती पोलादी आणि भक्कम अशा तोफा आहेत. लोखंडाच्या वाटतात काय रोशन? हा की दगड आहे हा? आपल्याला काही आयडिया नाही या गोष्टीसाठी, आपल्याला काही आयडिया नाही. मला तर दगड आणि हे बघ लोखंड पण वाटतंय.
गंज पण लागलाय ना रे त्याला.
हा गंज लागलाय, थांब, कडा आहे ना, कड्याने समजेल थोडंफार.
दगडच आहे रे, कसं वेगळंच आहे मटेरियल, नाही एवढी आयडिया. इथून बत्ती दिली जाते बरोबर ना, इथून ते म्हणजे वातीला आग दिली जात असणार. आणि ह्याच्यावर लिहिलं असेल ते दिसत असेल तुम्हाला, पी एफ काहीतरी दिलेलं आहे, असं लिहिलेलं पण आहे ना रोशन काहीतरी, आपण बघितलेलं कुठेतरी.
हो, लिहिलेलं. या साईडला, या साईडला, या साईडला, पण ते दिसत नाही आहे व्यवस्थित, थोडं पण नाही दिसत आहे.
कुठल्या साईडला आहे नाही दिसत आहे, थोडं पण नाही दिसत आहे.
हे असं डोळ्यांनी दिसतंय, पण ते कॅमेरामध्ये किती प्रमाणात दिसेल ते माहिती नाही.
हा बघ इथे आहे लिहिलं आहे लो, दिसतंय ना, लो लो टाऊन के लो मेडल. आणि इथे आहे डाऊन हॉल चोवीस पाऊंड, म्हणजे तेवढ्या कॅटेगरीमध्ये ती चोवीस पाऊंडनी तिथे तो गोळा असणार तिचा, आणि तिचा मारा तो जे तोफ चालणार थाड करून तिचा तो मारा.
तो मारा आहे चोवीस मारा आहे तिचा. आणि हे कॅटेगरी
अशा बुलंद तोफा मंडळी बघू शकतोय, किती सुंदर अशा दिसत आहेत.
तशीच या
आणि हेच तर पाहण्यासाठी एक भटकंती भटके आमच्यासारखे गडकिल्ले फिरणारे आम्हाला हेच बघायचं असतं, गडकिल्ल्यांवरती असणाऱ्या वास्तू, गडकिल्ल्यांवर असणाऱ्या तोफा आणि गडकिल्ल्यांच्या या वास्तू. आपण तिथून तिथे आपल्याला स्वराज्याचा भगवा दिसत आहे, तर त्याच रस्त्याने आपण ह्या साईडला आलो आणि इथे सुद्धा आपल्याला ही एक तोफ दिसत आहे आणि तोफेच्या समोरच आपल्याला एक खिडकी, अर्थात तोफेचा मारा करण्यासाठी, आणि हा समस्त असा समुद्र किनारा. आणि तिकडनं आपण आलो त्या किनाऱ्यावरनं. आता लोकं अक्षरशः चालत येतात आहेत, मगाशी तरी टांगा आलेला, आता तर चालत येतात आहेत. तर बऱ्यापैकी आता ओहोटी झालेली आहे, पाणी भरपूर सुकलेलं आहे. तर जाताना आपल्याला हा तर किल्ला करायचा आहे, त्याच्यानं आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच आपली दुसरी व्हिडिओ येणार ते म्हणजे सर्जेकोटावरती. तर सर्जेकोट करणार आहे मी, आणि सर्जेकोट करून असंच या पाण्यातून चालत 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 किनाऱ्यावरती जाणार आहे. आणि पुढचा प्रवास आपला असेल तो म्हणजे अलिबाग बस डेपोमध्ये.
मावशीकडनं काकडी घेतलेली आहे खायला आणि कलिंगड, तर ते बाईक ठेवतो आणि उर्वरित किल्ला बघून घेतो. तर चला आता बाकीचा किल्ला बघूया.
मुख्य दरवाजापासून आपण जेव्हा आतमध्ये सरळ चालत येतो त्याच्यानंतर आपण या शेवटच्या दरवाजाकडे येतो आणि शेवटच्या दरवाजापासून हा समोर आपल्याला समुद्र दिसतो आणि हा आहे तो मुख्य दरवाजा. आणि आजूबाजूला असणाऱ्या देवड्या, सैनिकांची राहायची सोय, भव्य दिव्य असा हा दरवाजा आहे. आणि दरवाजाच्या आजूबाजूला पण ही तटबंदी, आणि वरती पण आपण जाऊ शकतो, इथून जायला पायऱ्या आहेत. एकदा मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो परत, म्हणजे बाहेरच्या दिशेला असणार.
इथे देवाचं स्थान आहे आणि इकडे बिना चुना रस बिना चुना असून पण रचलेली ही तटबंदी, तटबंदी अर्थात ही बुरुज. ते बघू शकतो की किती गॅप आहे मध्ये मध्ये.
मंडळी, कुलाबा हे नाव कुल आणि आप या शब्दापासून तयार झालेले आहे. कुल म्हणजे सर्व, तर आप म्हणजे पाणी असलेली जागा, म्हणजे कुलाब. याचाच अपभ्रंश तो कुलाबा. या किल्ल्याला भेट देण्यासाठी मुंबई पुणेवरून डायरेक्ट बस सेवा आहे, ती म्हणजे अलिबाग, आणि अलिबागमध्ये आहे हा कुलाबा किल्ला. मंडळी, कुलाबा किल्ला साधारणतः सात एकरवर पसरलेला आहे. या किल्ल्याला उत्तरेस आणि दक्षिणेस असे दोन दरवाजे आहेत. किल्ल्याला एकूण सतरा बुरुज असून पिंजरा, नगारखानी, गणेश, सूर्य, हनुमंत, तोफखानी, दारूखानी, फत्ते बुरुज, दर्या बुरुज अशी नावे आहेत. तसेच किल्ल्यात वाडे, पागा, कोठी, मंदिरे यांचेही अवशेष आहेत. याच किल्ल्यात कधी काळी सरखेल कन्होजी आंग्रे यांचाही वाडा होता, जो पाच मजली होता. हा किल्ला नेमका कधी बांधला यात इतिहासकारांचे एकमत नाही. काहींच्या मते शिवरायांनी सुरुवातीस बांधला, काही मते शिवरायांच्या शेवटच्या काळात, तसेच छत्रपती संभाजी महाराजांनी याचे पुन्हा बांधकाम केले. परंतु एक मात्र नक्की की किल्ला हा प्रथमतः शिवशाही, नंतर आंग्रे व शेवटी इंग्रज अशा विविध राजवटीतून गेलेला आहे. महाराजांनंतर मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कन्होजी आंग्रे यांच्या कारकिर्दीत कुलाबा किल्ला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीस आला. इंग्रज ज्यांना समुद्रावरील शिवाजी म्हणत, त्या कन्होजी आंग्र्यांनी आपले मुख्य ठाणे कुलाबा किल्लाच केले होते.
मी तुम्हाला वैभव मुंबई
D J Yeah.
निसर्गाने नटलेला असा हा अलिबाग आणि हा अलिबागमधला प्रशस्त, बुलंद आणि प्रखर असा हा कुलाबा किल्ला.
आणि हे आहे कुलाबा किल्ल्यातील गोडा पाण्याचा तलाव. आता गोडा पाण्याचा तलाव मंडळी, इथे समुद्रामध्ये आहोत आपण. समुद्रामध्ये किल्ला आहे आणि या समुद्रामध्ये असणारं हे गोडा पाण्याचा तलाव. तर म्हणजे ही किल्ले असे किल्ले बांधलेच जातात की एखादं असं बेट बघितलं जातं जिथे मग गोड्या पाण्याचा स्रोत आहे, जिथे गोड्या पाण्याची गोडी गोडं पाणी लागेल. आणि अशा हिशोबाने हा कुलाबा किल्ला बांधलेला होता. आणि ह्या तलावाला कुलाबा किल्ल्यामधला तलाव तर बोलतात, परंतु ह्याला पुष्पकर्णीसुद्धा असं नाव आहे. आणि आपण त्या बाजूने तिथे आतमध्ये जाऊया आता. आणि ह्या बाजूने इथे काही देवस्थ आहेत, ते देवस्थ पाहूया. ते मंदिरांची जी जागा आहे ती मंदिरं पाहूया आणि आसपासचा हा परिसर पाहूया. बाकी या व्हिडिओसोबत बनून राहा. व्हिडिओ आवडत असेल तर मंडळी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा. काही आतल्या ज्या वास्तू आहेत त्या आतल्या वास्तूंमध्ये आपण आलो आहोत. मग ही मंदिराची जागा आहे. जास्त मी आता पुढे जात नाही, कारण मगासपासून मी चप्पल घातले नव्हते, बुटं घातले नव्हते. आता मी परत बुटं घातले, जास्त पुढे जात नाही. ही मंदिराची जागा आहे, देवस्थानची जागा आहे आणि पूर्ण म्हणजे हे मंदिराचीच जागा असणारी तेव्हा. आणि त्या मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर ही भव्य अशी दोन मंदिरं, ही दीपमाळ आपल्याला दिसत आहे. पहिलं त्याआधी आपण ती पुष्पकर्णी बघूया, जे तलाव मी तुम्हाला आता दाखवलं ते. आणि त्यानंतर आपण जाऊया ते म्हणजे सरळ त्या दिशेला. तर मंदिरात जायला हा एंट्रन्स आहे, त्यासमोर हे तलाव आहे. तर हे आहे म्हणजे पुष्पकर्णी तलाव, सुंदर भव्य असं हे तलाव मंडळी. सध्या हे पिण्यायोग्य नाही पाणी, परंतु किल्ला जेव्हा राबता होता तेव्हा नक्कीच हे तलाव पिण्यायोग्य असणार. रोशन तिथे उभा आहे आणि ह्याच लाईनीमध्ये मी मगाशी त्या साईडला होतो आणि तिथून तुम्हाला सांगितलं की ही देवस्थानची काही स्थानं आहेत, तर आपण ती पाहूया. इथे आपण पाहू शकतो की शंकराचं स्थान आपण बोलू शकतो. त्याच्यानंतर साती आसरण आहे, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, सप्त आश्रण देवी हा तर साती आसरण देवी. त्याच्यानंतर इथे अजून काही देवस्थान आहेत आणि या पूर्ण त्या पुष्पकर्णीवरतून तलावावरतून मी आता हा फेरफटका करत आहे आणि अत्यंत सुंदर असं हे तलाव.
तर मंडळी, हे आहे मंदिर, ही आहे पुष्पकर्णी. मगासपासून तुम्ही बोलत असाल तेच तेच दाखवतोय, परंतु आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे चुन्याच्या घाणाकडे. प्रत्येक गड किल्ल्यावरती आपल्याला असा हा चुन्याचा घाणा दिसतोच. बऱ्याच किल्ल्यावरती दिसतसुद्धा नाही, कारण काळाच्या ओघात ते कधी कधी गाडलेले गेले असतात जमिनीमध्ये. तर असाच हा चुन्याचा गाणा आपल्याला या किल्ल्यावर दिसत आहे, कारण की अनेक अशा वास्तू बनवण्यामध्ये शिसं, चुना यांचा मुलामा दिलेला जातो. त्याच्या ते जसं आताच्या ह्याच्यामध्ये सिमेंट टाकलं जातं तसं चुना टाकला जातो. तर तोच चुना पिसण्यासाठी असे हे भले मोठे चक्र, दगडी चक्र वापरले जातात, त्याला म्हटलं जातं चुन्याचा घाणा. आणि त्याच्यामधला हा मोठाच्या मोठा असणारा चुन्याचा घाणा दगडी. आणि ह्या काही वास्तू कुलाबा किल्ल्यामधल्या. ही वास्तू नाही म्हटलं तरी दोन मजली ते तीन मजली असणार. ह्याचं प्रमुख कारण म्हणजे, हे बोलण्याचं ठाम कारण म्हणजे इथे असणाऱ्या काही पायऱ्या, ज्या मी तुम्हाला आता त्या साईडून जाऊन दाखवतो. ह्या मंडळी त्या पायऱ्या आहेत. म्हणजे आता मी नाही म्हटलं तरी दुसऱ्या दुसऱ्या मजलीवरती आहे, मजल्यावरती आहे. आणि असंच हे अजून काही भूमज ब अनेक मजली असणारा ही वास्तू. आपण इथे आलेलो आहोत. ह्याही सुद्धा तटबंद्यामध्ये काही जागा बनवल्या आहेत. सध्या रोशन आतमध्ये गेलाय. रोशन काळोख दिसतोय रे पण आतमध्ये. नाही नाही, हाय हाय हाय, बऱ्यापैकी आहे.
उलटी केली.
इथून पण आपल्याला समुद्र दिसतोय.
उलटी नाही रोशन, दारू प्यायले रे. मंडळी, कुलाबा किल्ला, ज्या किल्ल्यासाठी पंचवीस रुपये तिकीट देऊन मी आतमध्ये आलेलो आणि तिथे मला काय दिसतंय तुम्हीच बघा. तुमची बाटली आहे मंडळी, टुबॉक. तर हे आतमध्ये आलंच कसं मला ते नाही कळत आहे. तर मंडळी, हीच ती जागा होती जिथे आपल्याला दारूची बाटली दिसलेली, जी तुम्हाला मी दाखवली. तर रोशनला वाटलेलं तिथे कोणी लघवी केली किंवा अक्षरशः उलटी केली, पण ती उलटी नव्हती, ती दारूचा वास होता. ती दारूची बाटली सांडलेली अक्षरशः. म्हणजे दारू कशी पिली मला तेच नाही कळत. आणि तसंच एक दुसराही भाग आहे हा, दुसरी ही बाजू आहे, वास्तू आहे सेम तशीच भुयारी, आणि हे वरतून असं काहीसं ओपन असा भाग आहे. मगाशी आपण त्या साईडला होतो आणि इथे काहीसं मला एक अच्छा ही बुजलेली विहीर असू शकते आणि त्या बाजूला सुद्धा काही पर्यटक चाललेले आहेत. ती बाजू बघूया आपली, ती बाजू राहिलेली आहे. अनेक पर्यटक फक्त इथे फोटो काढण्यासाठी, चांगला असा व्ह्यू भेटायला आणि एक दिवसाचा आपला मौज मसा मौज मस्ती करायला येतात. परंतु इतिहास मंडळी, हिस्ट्री, इतिहास समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इतिहासाच्या दृष्टीने पाहिलं ना तर तुम्हाला ह्या जे तुम्ही बोलतात ना खंडर आहे, इथे बघण्यासारखं काही नाही, तर ह्या खंडरमध्ये आणि न बघण्यामध्ये पण तुम्हाला खूप काही गोष्टी दिसतील. हे मोठे मोठे असे दोन ते तीन मजली इमारत असणारी ही वास्तू तेव्हाचा वाडा असेल. कन्होजी आंग्र्यांचा सुद्धा वाडा याच कुलाबा किल्ल्यामध्ये होता, परंतु हाच तो वाडा असेल हेच मी सांगू शकत नाही. ते बघू शकतो. हे वैभव मंडळी तेव्हा खूप भव्य दिव्य असणार. हा इतिहास खूप भव्य दिव्य होता, परंतु काही शेवटच्या श्वासावर उरलेले हे गडकिल्ले आज आपण आपल्या व्हिडिओमधून पाहत आहोत. हेच तो वाडा मगाशी दाखवला तो. आणि इथे एक तुळशी वृंदावन जुनं पडलेलं आहे. मंडळी, या वास्तू भग्न झालेल्या आहेत, परंतु या वास्तूचा आजही इतिहास आहे आणि तो साक्ष देतो आपल्या स्वराज्याचा. आणि इथेच असणारी एक अजून एक वास्तू, याच्यामध्ये आता मी आतमध्ये जात आहे. चोर दरवाजासारखं वाटतंय, बघू आपण काय.
खूपच काळोख आहे मंडळी, खूप काळोख आहे, ती मला दिसणार पण नाही. परंतु ह्याच्या आतमध्ये मंडळी पाणी आहे, तिथे ओलावा दिसत असेल, ती पायरी ओली दिसत असेल तुम्हाला. लाईट असती तर तुम्हाला दिसलं असतं नीट, पण तिथे पाणी आहे आणि ही एक विहीर आहे. आवाज पण घुमतो आणि खूप थंड आहे मंडळी. म्हणजे काय टेक्नॉलॉजी आपण बघू शकतो तेव्हाची, की पाण्यासाठी काय व्यवस्था केली आणि ते पाणी गार राहायला पाहिजे, थंड राहायला पाहिजे. थंडीची थंडीचा सीझन चालू आहे, परंतु वरती खूप ऊन आहे, कडाक्याची गरमी पडली आहे, परंतु खाली जे पाणी आहे ते थंड आहे, कारण कातळ अक्षरशः गार आहे. तर आता आपण वरती जाऊया. सेम आणखीन एक तशीच विहीर असू शकते ही पण, सेम आहे, सेम आहे. काय तिथे रोशन?
शौचालय.
अच्छा इथे आहे, दाखव ना मला बघू थोडी. तुझ्या मोबाईलची लाईट ऑन कर ना, म्हणजे मला नीट कळेल तरी. तर हे पुरातन असं शौचालय आपण बघत आहोत. जी सकाळी विधी आपण करतो ती विधी अर्थात शौचकूप हे तेव्हाच्या वेळेला कसं असो कसं असेल ते आपण आता पाहणार आहोत. पूर्णतः काळोख आहे म्हणजे पूर्ण काळोख आहे.
खाली बघ, खाली बघ, पाय खाली बघ, घाण वगैरे असेल.
घाण तरी नाही इथे, मगाशी होती, मगाशी घाण म्हणजे तर इथे बेकारच मला एकदम, कारण की तिथे लाईट लाव ना, काहीच दिसत नाही रे मला, स्वतःला दिसत नाही,
हे बघ शौचालय. लाईट लावते. टॉर्च आणायला बॅटरी घेऊन फिरायला पाहिजे आता नेक्स्ट टाइम पासून.
कारण काही अशा भुयारी वस्तूंमध्ये दिसत पण नाही.
हे बघ शौचालय.
ओके ओके मंडळी, हे बघा बघू शकतोय इथे शौचकूप आहे. तर तेव्हाची ही, आणि ते बघू शकतो व्हेंटिलेशन, कारण की दम घुटमरेल, कारण की असंच ह्या असंच नॉर्मली आपण कुठे आतमध्ये असो तर आपला दम घुटमरतो, आणि हे तर दगडांमध्ये आपण आता बंदिस्त दगडांमध्ये तर किती दम घुटमरेल. आणि त्यासाठी इथे व्हेंटिलेशन म्हणून जर कोणी शौचकूप करायला बसलं असेल शौचाला, तर त्याला व्हेंटिलेशन म्हणून इथे हवा खेळती राहावी त्यासाठी ही तेव्हाची टेक्नॉलॉजी आपण बघू शकतो. आणि ह्या आहे मंडळी पुरातन प्राचीन असं एक शौचकूप. मगासपासून आपलं ते तळगड राहिलेलं बघायचं, जिथे सध्या चुनाच्या पिशव्या ठेवल्या आहेत. तर हे पूर्ण तर पूर्ण तळगड आहे मंडळी. आतमध्ये जाऊन थोडंसं दाखवतो मी. सध्या इथे चुना ठेवला आहे.
आणि आपण एका मावशीकडनं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, त्यांच्याकडनं आपण थोडं काहीतरी कैऱ्या, काकडी, बोरं घेतलेली, त्यांच्याकडे आपण बॅगा ठेवलेल्या. तर आपण त्या बॅगा आता घेऊया आणि निघूया ते म्हणजे सर्जेकोटाला. बाकी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. अर्थातच तो फेरफटका असेल तो म्हणजे सर्जेकोटावरती. तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.